Good morning. आज खूप पाऊस आहे सकाळपासून, सकाळपासून नाही, रात्रीपासूनच पाऊस आहे, है ना? तू भिजली पावसात? भिज बरं, भिज, भिजली? डोक्यावर बघ, डोक्यावर पाऊस पडला, पडला नाही? ये रे रे पावसा, ये रे रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. Clap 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 clap. चला बाय. सह्याद्रीची कविता ऐकलीच असेल, पण तिच्या कवितांना आपलं भागतं होय. फक्त पाऊस आला तिच्या बोलण्याने आणि आम्हाला जावं लागलं रायांशला हॉस्पिटलला घेऊन. तुम्हाला तर माहितीच आहे, रायांशच्या मानेवर गाठ आलेली आहे, त्यामुळं आम्ही त्याला सतत हॉस्पिटलमध्ये नेतो आहे आणि आज नेतो आहे डी वाय पाटीलला पुण्यातल्या. त्यामुळं म्हटलं आता तिथे एकदा फायनल दाखवावं आणि तिथे काय म्हणतात डॉक्टर बाबा, कारण रायांशचा जन्म पण तिथेच झालेला होता. इथं आल्यानंतर ना आम्हाला काय हॉस्पिटल खूपच आवडतं, कारण हॉस्पिटल जेवढं भारी आहे ना, मुलांना खेळण्यासाठी पण स्पेस आहे आणि स्वच्छता पण तेवढीच आहे. रायांशचे बाबा डॉक्टरांशी बोलत होते तोपर्यंत मी मुलांना बाहेर घेऊन आले होते, कारण तिथे एका जागी काही मुलं बसतच नव्हते. शेवटी डॉक्टरांनी सांगितलं की ती जी गाठ आहे ती काढावीच लागणार आहे आणि तुम्हाला ॲडमिट करून घ्यावं लागेल बाळाला. म्हटलं आज तर शक्य नाही आहे, आम्ही उद्या नक्कीच येऊ म्हटलं ॲडमिट करून घ्यायला त्याला. उद्या ॲडमिट करून घेणार आहेत, भेटूया मग उद्या.